जय शिवराय. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी सूचक इशारा देताना सांगितलं की राजीनाम्याचा निर्णय dhananjay munde यांनीच घ्यावा.
आता तुम्ही प्रश्न विचारला, मग ajit pawar पाठीमागं दोन हजार दहाच्या का अकराच्या दरम्यान तुमच्यावर अ, सिंचनाच्या बद्दलचे जे आरोप झाले त्यावेळेस तुम्ही स्वतः राजीनामा दिला. जो तो स्वतःचा निर्णय, त्यावेळेस माझ्या सद्विवेक बुद्धीला मला ते पटलं नाही.
एकोणीसशे ब्याण्णव पासून आजपर्यंत काम करताना मला देखील अनेक वेळा बदनाम करण्यात आलं होतं. जनमानसामध्ये माझी प्रतिमा मलिन करण्यात आली होती. व्यवस्थितपणे काम केल्याच्या नंतर सुद्धा आरोप होत असल्याने मी स्वतःहून राजीनामा दिला होता. तर दुसरीकडे आष्टीचे भाजपचे आमदार suresh dhas यांनी dhananjay munde यांची दोनदा भेट घेतली आणि ज्यामुळे मराठा आरक्षणासाठी लढणारे नेते manoj jarange patil हे प्रचंड नाराज झालेले आहेत. मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या निघृण हत्येच्या नंतर आमदार suresh dhas यांनी हा प्रश्न ज्या पद्धतीने उचलला होता त्याला तोड नाही. विधानसभेमध्ये त्यांची आक्रमक भूमिका तर होतीच, मात्र प्रत्यक्ष बीड आणि मस्साजोग मध्ये त्यांनी ज्या मोर्चांचं आयोजन केलं होतं ते सुद्धा वाखाणण्याजोगं होतं. त्यातच सामाजिक कार्यकर्त्या anjali damania आणि मराठा समाजाचे नेते manoj jarange यांनी dhananjay munde यांच्या राजीनाम्याच्या विषयी तीव्र भूमिका घेतली होती. देशमुखांच्या हत्येप्रकरणी त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा अशी तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची अपेक्षा असताना आमदार suresh dhas यांच्या संशय निर्माण करणाऱ्या भेटीने सर्वसामान्यांना आश्चर्य वाटत आहे. आजच्या भागामध्ये आपण याच विषयावरती चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका नवीन भागामध्ये आपल्या सगळ्या जणांचं हार्दिक स्वागत आहे. मस्साजोग सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत ते dhananjay munde यांचे निकटवर्तीय आहेत. त्यांचा अतिशय उजवा हात समजला जाणारा walmik karad हा खंडणी प्रकरणामध्ये आरोपी आहे. या सगळ्यांवरती मकोका अंतर्गत कारवाई सुरू आहे. या गंभीर प्रकरणाची निष्पक्ष चौकशी व्हावी यासाठी dhananjay munde यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा ही मागणी जोर धरू लागली होती. त्यातच शेतकरी माल खरेदी प्रकरणामध्ये त्यांनी भ्रष्टाचार केला असल्याचे आरोप होऊ लागले. माननीय कौटुंबिक न्यायालयाने त्यांच्या विरोधामध्ये पोटगीचा निकाल दिला होता आणि ह्या सगळ्या गोष्टींच्यामुळे dhananjay munde हे बॅकफुटला गेले होते. त्यांच्या समर्थनार्थ त्यांच्या पक्षाचा एकही बडा राजकीय नेता पुढे येत नव्हता. हा, आता नाही म्हणायला भगवानगडचे नामदेव शास्त्री बुवांनी त्यांची पाठराखण केली होती, मात्र त्यामुळे प्रकरण काही शांत झालं नाही. उलट मुंडे यांचा राजीनामा घ्यावा ह्यासाठी भाजपच हे सगळं करतंय की काय असं सुद्धा चित्र तयार झालं होतं.
दरम्यान dhananjay munde यांनी आपल्या डोळ्यावर शस्त्रक्रिया होणार असल्यामुळे पुढील चार ते पाच दिवस आपण कुणालाही भेटू शकणार नाही असं एक्स वरती जाहीर केलं होतं. त्यांच्या विरोधामध्ये आरोपांची धूळ उडवणारे आणि मोठमोठे मोर्चे काढणारे आमदार suresh dhas मात्र त्यांना चक्क भेटायला गेले होते आणि त्यामुळेच धस यांनी आपली तलवार म्यान केली आहे की काय असा संशय येतो. आज जेव्हा सगळा महाराष्ट्र धस यांच्याकडे नजर ठेवून बसलेला आहे आणि मुंडे यांच्या राजीनाम्याची वाट बघतो, त्याच वेळी धस त्यांच्या विश्वासार्हतेवरती प्रश्न निर्माण करत आहेत. manoj jarange यांनी या भेटीवरती तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी असं सांगितलं की धस ज्या त्वेषाने मुंडे यांच्या विरोधामध्ये लढत होते तेव्हा एक मराठा आमदार एका घायाळ कुटुंबियाला न्याय देईल असं वाटलं होतं. आपल्याला अनेकांनी धस यांच्यावरती विश्वास ठेवू नका, ते धोकादायक आहेत असे सांगितले होते, तरी पण मी त्यांच्यावरती विश्वास ठेवला, ही खूप मोठी चूक झाली. धस यांनी आता न्यायाची लढाई सोडून दिली आहे. उद्या खुनातील सगळे आरोपी कुठून बाहेर येतील तेव्हा धस त्यांनाही भेटायला जातील आणि मग सांगतील की ते निर्दोष असल्याच्यामुळे आपण त्यांना भेटायला गेलो होतो. जरांगे पाटील यांनी यापूर्वीच सदर प्रकरणातील आरोपींवरती कठोर कारवाईची मागणी केली होती आणि आता तर मुंडे धस यांच्या भेटीच्यामुळे त्यांच्या भावना तीव्र दुखावलेल्या आहेत. सामाजिक कार्यकर्त्या anjali damania एक्स वरती लिहितात की किळस येतोय मला या राजकारणाचा, एका सामान्य माणसाचा इतका क्रूर मृत्यू होतोय तरी हे फक्त राजकारणच करतायत. बीडला गेल्यापासून मी कधीही suresh dhas यांच्याबरोबर त्यांच्या मोर्चामध्ये गेले नाही. मला खात्री होती की हे कधीही पलटतील. मी हे धनंजय देशमुख यांना सुद्धा सांगितलं होतं. आज प्रश्न पडतो की धसांना हृदय तरी आहे का? धसांचे पाय कसे चालले, कसे गेले ते dhananjay munde यांची भेट घ्यायला? एका कुटुंबियाला न्याय मिळवून देणार होतात ना, इतके निर्दयी कसे हे राजकारणी? इतक्या मोर्चामध्ये गेला, इतके डायलॉग मारले, ते फक्त नाटकच होतं की काय? किळस आली आहे मला या सगळ्यांची. आता जरी आमदार धस यांनी आपली भूमिका बदलली असली तरी आपण जो अन्यायाविरुद्धचा लढा सुरू केला होता तो यापुढे सुद्धा लढणारच आहोत असं दमानिया मॅडमनी सांगितलं. मंत्री महोदय हे आपली खुर्ची वाचवण्यासाठी कोणत्या थराला जाऊ शकतात त्याचा हा नमुना आहे. ajit pawar यांनी सांगितलं की सिंचन घोटाळ्याचा ज्यावेळेला माझ्यावरती आरोप झाला त्यावेळी मी स्वतःहून राजीनामा दिला होता. अर्थात तो माझा वैयक्तिक निर्णय होता आणि म्हणूनच dhananjay munde यांनी काय करायचं ते त्यांनीच ठरवायला हवं. ajit pawar हे मुंडे प्रकरणामुळे प्रचंड अडचणीत सापडलेले आहेत. पत्रकारांना ते फक्त एवढंच सांगतात की गुन्हा सिद्ध झाल्यास मी एकालाही सोडणार नाही, पण तो सिद्ध होण्यासाठी मंत्री जर पदावरती असेल तर तपास यंत्रणेवरती नाही म्हटलं तरी दबाव हा असतोच. त्यामुळे आरोप सिद्ध होईपर्यंत मंत्र्यांनी स्वतःहून बाजूला होणे हे नैतिकतेला धरून असतं. मात्र मुंडे यांनी हे न केल्यामुळे अजित पवारांना नाईलाजाने त्यांची बाजू सावरून घ्यावी लागते आणि सत्तेमध्ये यामुळेच ते मागे पडताना दिसतात. तर आपल्या चांगल्या कामाची प्रसिद्धी करण्यासाठी सुद्धा ते ज्यावेळी माध्यमांच्या समोर जातात, सगळ्यात पहिल्यांदा dhananjay munde यांचा राजीनाम्याचा प्रश्न पत्रकारांतर्फे त्यांना विचारला जातो. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी सत्ता राबवण्यास सुरुवात केली आहे. त्यांनी मुख्यमंत्री दावोसला असताना सुद्धा पालकमंत्र्याच्या निवडीला स्थगिती आणली होती. महादजी शिंदे पुरस्कार sharad पवारांच्या हस्ते घेऊन त्यांनी महाविकास आघाडीमध्ये कलह निर्माण केलेला आहे. तर दुसरीकडे मुंडे यांच्या प्रकरणामुळे अजित पवारांना मात्र सगळ्या गोष्टी शांतपणाने घ्याव्या लागतात, हे त्यांच्या नैसर्गिक स्वभावाच्या विरोधामध्ये आहे. दुसरीकडे आमदार suresh dhas यांनी आपल्यावर लागलेले सगळे आरोप खोडून काढलेले आहेत. त्यांनी सांगितलं की बावनकुळे त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांनी जर जेवणाचं आमंत्रण दिलं तर मला तिथे जाणं भाग आहे. मी तिथे जाईपर्यंत मुंडे तिथे येणार आहेत याची आपल्याला कल्पना नव्हती. आपण अर्धा ते पाऊण तास मुंडे यांच्याबरोबर चर्चा केली. आता एक लक्षात घ्या की याचाच अर्थ धस आणि मुंडे यांची दोन वेळा भेट झालेली आहे. बावनकुळे यांनी विकासाच्या मुद्द्यावरती तुम्ही दोघांनी एकत्र काम करायला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली, मात्र आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये santosh deshmukh प्रकरणातून मागे हटणार नाही असं निक्षून सांगितल्याचं suresh धसांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे manoj jarange हे माझे दैवत असून आपण लवकरच त्यांची भेट घेऊन ही सगळी माहिती सविस्तरपणे त्यांना सांगणार आहे. मी संतोष देशमुख हत्याकांडाच्या विरोधातला माझा लढा सुरूच ठेवणार असून कृषी सामुग्री घोटाळ्यातीलही कागदपत्र आता घेतलेली आहेत, असंही आपली बाजू क्लिअर करताना आमदार धस यांनी पत्रकारांना सांगितलं. दिवंगत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आमदार suresh dhas यांच्यावरती विश्वास ठेवलेला आहे. त्यांच्या अडचणीच्या काळामध्ये आमदार धस हे पूर्णपणे त्यांच्या बाजूने उभे राहिले होते. त्यांनी विधानसभेमध्ये सुद्धा आवाज उठवला होता, बीडमध्ये मोर्चाही काढला होता आणि त्यांच्यामुळेच मुख्यमंत्री फडणवीस यांची देशमुख कुटुंबियांची भेटही झाली होती. त्यामुळे आज तरी त्यांना आमदार suresh dhas यांच्यावरती भरोसा ठेवण्यावाचून दुसरा पर्याय नाही. या सर्व घडामोडींच्या मध्ये पीडित संतोष देशमुख कुटुंबियांच्या न्यायाच्या लढ्याला आपण सगळ्यांनी पाठिंबा देणे हे आपलं कर्तव्य आहे. राजकीय नेत्यांनी वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवून या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी एकत्र येणं आवश्यक आहे. आपण सगळ्यांनी या प्रकरणावरती लक्ष ठेवून सत्य आणि न्यायासाठी संवेदनशील राहायला हवं. अजूनही कायदेशीर तपास सुरू आहे. एक आरोपी अद्यापही फरार आहे, तो लवकरात लवकर पकडला जावा. त्याचप्रमाणे आरोपपत्र दाखल होऊन हा खटला फास्ट ट्रॅकवरती चालवण्यात यावा, ज्यामुळे सगळ्या गुन्हेगारांना लवकरात लवकर कडक शासन होईल आणि हीच दिवंगत संतोष देशमुख यांना खरी श्रद्धांजली असेल. आजच्या भागात एवढंच.
धन्यवाद.